नमस्कार, मी ऐश्वर्या पवार. चांगभलं न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी चांगभलं न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, मी ऐश्वर्या पवार. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मराठवाडा मुक्तिसंग्राम चित्र प्रदर्शनाचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. मराठवाडा मुक्तिसंग्रामात सहभागी झालेल्या प्रमुख स्वातंत्र्य सैनिकांची माहिती नागरिकांना व्हावी या उद्देशाने प्रशासनातर्फे आयोजित करण्यात आलेल्या चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज सकाळी झाले. मुक्तिसंग्रामाच्या दैदिप्यमान इतिहासाचे अत्यंत प्रभावी दर्शन या प्रदर्शनातून होत असल्याची भावना मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. जिल्हा प्रशासन आणि जिल्हा माहिती कार्यालयातर्फे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा संशोधन संस्थेच्या सहकार्याने आयोजित हे चार दिवसीय चित्र प्रदर्शन सिद्धार्थ उद्यान परिसरात भरवण्यात आले आहे. या प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी केंद्रीय वित्त मंत्री डॉक्टर भागवत कराड, सर्वश्री आमदार संजय शिरसाट, अभिमन्यू पवार, प्रशांत बंब, विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर, जिल्हाधिकारी सुनील चव्हाण, महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी, जीएसटी विभागाचे आयुक्त जी श्रीकांत, सिडकोच्या प्रशासक दीपा मुधोळ मुंडे, माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे संचालक हेमराज बागुल आदी उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री शिंदे यांचे माहिती संचालक हेमराज बागुल यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या प्रदर्शनाचे आयोजन जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत यांच्या पुढाकाराने करण्यात आले आहे. या प्रदर्शनात नागरिक, विद्यार्थी, अभ्यासकांचा चांगला प्रतिसाद लाभत आहे. हे प्रदर्शन निःशुल्क असून मंगळवार दिनांक वीस सप्टेंबर दोन दोन हजार बावीस हे प्रदर्शन निःशुल्क असून मंगळवार वीस सप्टेंबरपर्यंत सकाळी नऊ तीस ते सायंकाळी सहा तीसपर्यंत खुले राहणार आहे. प्रदर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.
नमस्कार, मी नेहा राठोड. ताज्या बातम्यांसाठी चांगभलं न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.